श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा, सध्या चैत्र महिना चालू आहे आणि लवकरच अक्षय तृतीया हा सण येत आहे. तर अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत तर त्या घराबाहेर काढायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या सणादिवशी जर या वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घराला हे आयुष्यभर दोष लागतील आणि आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावे लागतील. म्हणून अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्या नकळत आपल्या घरामध्ये राहिलेल्या असतात, आपल्याला त्याची कल्पनाही नसते आणि त्या आपल्या घरामध्ये राहिल्यामुळे आपल्या घराला त्याचे दोष हे कायम लागतात. म्हणजे अक्षय तृतीयेच्या सणादिवशी तर या वस्तू आपल्या घरामध्ये असता कामा नाहीत, कारण त्याचे जर दोष अक्षय तृतीयेच्या दिवशी लागले तर ते अक्षय असे आपल्या घराला लागतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्याला या काही वस्तू आहेत तर त्या आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदरच घराबाहेर काढायच्या आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. पहा, अक्षय तृतीया हा एक 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हा एक स्वयंभू मुहूर्त आहे. या दिवशी अनेक आपण सेवा उपाय हे करत असतो, कारण ह्याचे अक्षय असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण अनेक सेवा उपाय या दिवशी करणार आहोत. तसेच माता लक्ष्मीचे आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंचे देखील या दिवशी आपण पूजन करत असतो, पितरांची सेवा करणार आहोत. तर ह्या सर्व शुभ गोष्टी आपण या दिवशी करणार आहोत. तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. या घराबाहेर नाही काढल्या तर आपल्याला याचे दोष, आपल्याला याचं जे काही समस्या आहेत तर त्या आपल्याला अक्षय अशा आपल्या आयुष्याला लागणार आहेत. म्हणून ह्या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोने, चांदी, वाहन, घर यासारख्या अशा मौल्यवान मालमत्ता, मौल्यवान वस्तूंची खरेदी आपण या दिवशी करतो, कारण ह्या वस्तू आपल्याजवळ अक्षय अशा राहाव्यात, याचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी आपण कोणतेही चांगले कर्म करो अथवा वाईट कर्म करो, याचे फळ हे आपल्याला अक्षय असे राहत असते, क्षय होत नाही या गोष्टींचा. म्हणून अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. तर या अगोदर अक्षय तृतीया येण्या अगोदरच पहा, आता चैत्र अमावस्या येतच आहे. तर ह्या चैत्र अमावस्येला जर आपण ह्या वस्तू आपल्या घरातून बाहेर काढल्या तर त्याचे दुहेरी फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. कारण अमावस्येच्या दिवशी जर आपण ह्या वस्तू ज्या आहेत आपल्या घरातून बाहेर काढल्या तर आपल्या घराची प्रगती ही दुगुनी होत असते, म्हणजे दुपटीने आपल्या घराची प्रगती होत असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातून अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये नको आहेत, ज्या अडगळीला पडलेल्या आहेत, तर अशा वस्तू आपण अमावस्येच्या दिवशी आपण आवर्जून बाहेर काढायला प्रयत्न करावा. अमावस्या तिथी जी आहे तर ती आपल्या घरातील जी अवदसा आहे, अलक्ष्मी आहे, तर ती बाहेर काढण्यासाठी ही तिथी मानली जाते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील पहा, त्यातील पहिली वस्तू म्हणजे आपल्या घराची आपण साफसफाई केली पाहिजे. अमावस्येच्या दिवशीच आपण आपल्या घराची साफसफाई केली तर आपल्या घरातील अलक्ष्मी आहे तर ती घर सोडून जात असते, म्हणजे घरातून बाहेर जात असते. आपल्या घरामध्ये जिथे कुठे जाळी जळमाटे झालेले आहेत, कोळ्याची जाळे आहेत, तर ते आपल्या घरामध्ये जे आहेत तर जास्त अशुभ मानले जातात. म्हणजे आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता निर्माण करण्याचे काम करत असतात. म्हणून कोळ्याचे जाळे वगैरे आपल्या घरातून आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून घराबाहेर काढायचे आहेत. पहा, त्याचबरोबर आपल्या देवघरातील अशा काही वस्तू आहेत तर जसे की तुटलेल्या असतील, भंग पावलेल्या असतील, अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या दिवशी म्हणजे अक्षय तृतीया येण्याअगोदरच ह्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत. जसे की एखादं निरांजन असेल जे गळतं आहे किंवा समई असेल एखादी तुटलेली आहे, भंग पावलेली आहे, देवाचे कापड असेल, आपण जे देवाला आसन म्हणून जे कापड अंथरतो तर त्या कापडावरती अनेक वेळेला काय होतं की धूप पडते किंवा अगरबत्ती पडते आणि ते कापड जागोजागी असं जळलेलं असतं. तर असे फाटलेले किंवा होल पडलेले किंवा जळलेले कापड आपण देवाच्या आसनासाठी वापरू नये, तर त्यामुळे आपल्या घराला दोष लागलेले असतात, आपल्याला पूजेचं फळ हे संपूर्ण फळ आपल्याला भेटत नसतं. म्हणून देवघरातील जे कापड आपण वापरतो देवांसाठी तर ते आपल्याला जर खराब झालेलं असेल तर ते बदलायचे आहे. एखादी मूर्ती कुठली भंग पावलेली असेल तर ती सुद्धा आपल्याला बदलायची आहे. अगोदरच आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील वस्तू ज्या आहेत तर त्या आपण आणू शकतो, परंतु ज्या खराब झालेल्या वस्तू आहेत, समई असेल, एखादे ताट असेल, ताम्हण असेल ज्याला होल पडलेला आहे, चीर पडलेला आहे, तर अशा काही वस्तू आहेत तर त्या देवघरातील वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर पहा, आपल्या स्वयंपाकघरातील जी भांडी असतात जी कुठे कुठे तुटलेली असतात, चीर पडलेले असतात, एखादा डबा असेल तर त्याचं टोपण चिरलेलं असेल किंवा तवा असेल तो खूप दिवस झाला आपण वापरतो परंतु त्याला होल पडलेला आहे आणि आपण तसेच तो तवा वापरत आहोत, तर असा तवासुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करत असतो. म्हणून असा तवा, एखादा डबा असेल चिरलेला, त्याचं टोपण चिरलेलं आहे तर तो डबा, एखादे ताट असेल ज्याला होल पडलेला आहे किंवा त्याचे कडा चिरलेल्या आहेत, अशा जी काही भांडी आहेत तर ती आपल्याला अमावस्येच्या दिवशीच बाहेर काढायचे आहेत किंवा तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदरच, म्हणजे आता 2च दिवस राहिलेले आहेत, हे 2 दिवस जे आहेत तर ते अमावस्या तिथीचेच आहेत, तर त्यामुळे तुम्हाला अमावस्याच्या तिथीलाच तुम्ही ह्या वस्तू बाहेर काढल्या तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जा प्रवाह करते आणि माता लक्ष्मीचं सुद्धा तुमच्या घरामध्ये प्रवेश होतो, आगमन होत असतं. म्हणून अलक्ष्मी जी आहे तर ती अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायची असते. त्याचबरोबर पहा, आपल्या घरात काही असे कपडे असतात जे फाटलेले आहेत, थोड्याफार प्रमाणात फाटलेले आहेत म्हणून आपण ते बाजूला काढून ठेवलेले असतात किंवा एखाद्या आपण पोटमाळ्यावरती बांधून ठेवलेले असतात. तर अशा वस्तू जे वापरत नाही आपण, अडगळीला पडलेले आहेत, फाटलेले कपडे आहेत किंवा आपण ते पुसण्यासाठी म्हणून वापरणार आहोत म्हणून ठेवलेले असतात, तर असे कपडे आपल्या घराला दोष निर्माण करत असतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. म्हणून असे फाटलेले कपडे जे आहेत तर ते बाहेर काढायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्या कपड्याचा एखादा चांगला भाग तुम्ही काढून ठेवून वापरण्यासाठी ठेवू शकता, परंतु जे फाटलेले आहेत, पूर्णपणे खराब झालेले आहेत, आणि ते तुम्हाला बाहेरच काढावे लागणार आहे. त्याचबरोबर पहा, तुमची एखादी पर्स असेल, पॉकेट असेल तर ते खराब झालेलं असेल, त्याची चैन खराब झालेली असेल आणि तरीही तुम्ही तसेच वापरत असाल तर त्या वस्तूसुद्धा तुम्हाला बदलायच्या आहेत. तुम्हाला तुमची पैसे ठेवण्याची पर्स, पॉकेट जे आहे ते तुम्हाला नवीन आणायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, जसे की इस्त्री असेल, फ्रीज असेल, फ्रीजसुद्धा खराब झालेला असतो, मधी मधी बंद पडत असतो. अशा मोठ्या वस्तू जर तुम्ही खरेदी करणार असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच खरेदी करा आणि त्यापूर्वी तुम्हाला ह्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत तर त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यातली त्यात आणि घड्याळ असते, एखादे घड्याळ जे आहे तर ते बंद पडलेले असते आणि तसेच आपण आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा कुठेतरी ठेवून दिलेलं असतं, परंतु असे बंद पडलेले घड्याळ आपल्या घराची प्रगती दर्शवत असते, म्हणजे आपल्या घराला अधोगतीकडे नेत असतं. कारण घड्याळ जे आहे तर ते गतीचं प्रमाण दर्शवत असतं, प्रगतीचं दर्शवत असतं. त्यामुळे असे बंद पडलेले घड्याळ असेल तर ते तुम्ही दुरुस्त करून घ्या किंवा तुम्ही वेळीच ते नवीन आणा. त्याचबरोबर पहा, एखादा फुटलेला आरसा असेल तर तो फुटलेला आरसासुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो, आपल्या घराची प्रगतीही रोखत असतो. त्याचबरोबर एखादी फुटलेली फ्रेम असेल, तुमच्या आवडती व्यक्तीने दिलेली एखादी फ्रेम असेल किंवा तुमची एक तुमच्या फॅमिलीचा फोटो असेल आणि त्याची फ्रेम खराब झालेली असेल तर तरीही तुम्ही तसेच घरामध्ये ठेवलेलं असाल तर वेळ त्याच्या अगोदरच म्हणजे अक्षय तृतीयेच्या अगोदरच तुम्ही त्याची फ्रेम दुरुस्त करून आणा आणि तुमच्या घरामध्ये तसे तुटलेले फ्रेम असलेले फोटो ठेवू नका. व्यवस्थित सुस्थितीत असलेले फोटोज फ्रेम तुमच्या घरामध्ये ठेवा. त्याचबरोबर महाभारताचे जे चित्र आहे, जे भावांभावांमध्ये भांडण दर्शवते, तर तसे चित्रसुद्धा आपल्या घरामध्ये असू नये. जर तुमच्या घरामध्ये असे चित्र असतील तर तुम्ही वेळीच अगोदरच बाहेर काढा. त्याचबरोबर पहा, ताजमहल आहे ना, ताजमहलचं एखादं चित्र किंवा फोटो फ्रेम किंवा एखादी मूर्ती म्हणजे हे असेल तुमच्याकडे तर ती सुद्धा तुम्हाला बाहेर काढायची आहे, कारण ताजमहल हे एक कबर दर्शवते, म्हणून त्याचे चित्र आपल्या घरामध्ये नसावे. त्याचबरोबर अनेकांच्या घरामध्ये पाहिलेलं आहे बुडत्या जहाजाचे चित्र देखील असते, तर बुडत्या जहाजाचे चित्र आपल्या घराला अधोगतीकडे नेत असते, म्हणून बुडत्या जहाजाचे चित्रसुद्धा आपल्या घरामध्ये असू नये. ते जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवशीच किंवा तुमच्या घराची साफसफाई तुम्ही अमावस्येच्या दिवशी करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला हे सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर हा तुमच्या घरामध्ये एखाद्यांना हौस असते नटराजाची म्हणजे डान्सची हौस असते तर त्यांनी नटराजाची मूर्ती घरामध्ये आणून ठेवलेली असते, तर नटराजाची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवू नये. अशा ह्या वस्तू आहेत ज्या आपल्या घराची प्रगती रोखलेली असते, आपल्या घराला म्हणजे अधोगतीकडे नेलेलं असतं आणि आपल्या घराला बरबादी किंवा घरामध्ये दुर्भाग्य वाढवतात, गरिबी निर्माण करतात, गरिबीमध्ये वाढ होत असते अशा वस्तूंमुळे. त्यामुळे अशा वस्तू वेळीच आपल्या घरातून घराबाहेर काढल्या पाहिजेत, कारण या वस्तू जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये राहिल्या तर त्याचे दोष जे आहेत तर ते अक्षय असे आपल्या घराला लागलेल्या राखतात आणि आपली प्रगतीही खुंटते. म्हणून अशा वस्तू वेळीच आपल्या घराबाहेर काढणे गरजेचे आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.